नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sanmaan News 14. शिवजन्मोत्सव समिती 2024च्या वतीने सातपूर विभागामध्ये शिवजयंती अतिशय उत्साहात साजरी होत आहे. त्या अनुषंगाने 18 तारखेला शिवजन्मोत्सवाचा पाळणा आयोजित करण्यात येतो. त्या पाळण्यामध्ये सातपूर विभागातील स्थानिक कलाकार प्रॅक्टिस करत असतात, कलाकारी दाखवत असतात आणि शिवजयंती निमित्ताने शिवाजी महाराजांचं चरित्र त्या निमित्ताने सातपूरकरांना दाखवत असतात. ही संपूर्ण टीम आपण पाहू शकतात. ही जी संपूर्ण टीम आहे सातपूर विभागातील बालकलाकार आहेत आणि हे सन्मानच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवतो आहे. संपूर्ण बालकलाकार जे 18 तारखेचा कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाची कलाकारी हे दाखवत असतात. आपल्यासोबत मागच्या वर्षी अवनी आहे का, तिने ह्या नाटकामध्ये रोल केला होता. अवनी, काय तुला काय वाटतंय?
मला खूप आनंद वाटतो आहे. मला शिवरायांच्या इथे डान्स करायला भेटतो आहे, त्यांच्या पाळण्यामध्ये सहभागी व्हायला भेटतो आहे आणि 4 वर्षापासून मी इथे डान्स करते. मला खूप आनंद वाटतो आणि मला खूप इच्छा आहे डान्स करायची. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
मी दरवर्षी वेगळे वेगळे रोल प्ले केले आहे. मी मागच्या वर्षी जिजाऊचा रोल प्ले केला होता. तर दरवेळेस खूप छान छान नवीन एक्सपिरियन्स येतो, नवीन छान गोष्टी शिकायला भेटतात, खूप मजा वाटते. Thank you.
या नाटकामध्ये ज्यांनी शिवाजीचा रोल केला होता असे स्वराज नरेश सोनवणे आपल्यासोबत आहे. दादा, काय वाटतं तुला, मागच्या वर्षी शिवाजींचा रोल केला होता, कसं वाटतंय?
माझं खरंच लक आहे की मी शिवाजींचा रोल करतो आणि मला ती समिती चान्स देते की शिवाजींचा रोल करायचा.
कसं वाटते तुला?
एकदम छान वाटतं आणि करूशी पण वाटतं सगळ्यांना आणि माझं भाग्य आहे की ते करतो मी रोज.
माझी खूप इच्छा होती की मी कुठेतरी शिवजयंतीसाठी काहीतरी करावं, पण एक वेळेस आमच्या शाळेत एक प्रोग्राम होता, तिथे मी बंगाली डान्स केला होता, म्हणजे आमचा ग्रुपचा डान्स होता. तिथे वृषाली मॅडम आलेल्या होत्या. त्यांनी आम्हाला मुलींनी आपली स्वतःची रक्षण कसं करावं हे सांगितलं होतं आणि काहीच म्हणजे कल्पना नव्हती की मी इथे येऊ शकते आणि शिवजयंतीसाठी काहीतरी करू शकेल. मी खूप प्राऊड फील करते की मी शिवजयंतीला इथे काहीतरी डान्स करणार आहे. जेव्हा मी डान्स करेल तेव्हा माझ्यासमोर खूप लोकं असतील आणि त्यामुळे मला एक एक्सपिरियन्स येईल की आपण सगळ्यांसमोर काही केल्यानंतर आपल्याला किती छान वाटतं.
मी सारिका संतोष करपे. मला केवळ म्हणजे जान्हवीताईंनी आग्रह केला का तुम्ही पण डान्समध्ये सहभागी व्हा, त्यामुळे मी म्हणजे पहिल्यांदाच असा चान्स घेतलेला आहे डान्स करण्याचा. म्हणजे डान्स नाही एवढा, पण मग तरी असं म्हणजे पहिल्यांदाच पाळण्यामध्ये भाग घेतलेला आहे. म्हणजे मला पण असा आनंद वाटतो आहे का म्हणजे शिवाजी महाराज जयंतीनिमित्त पाळण्यामध्ये भाग घ्यायला भेटलेला आहे असं. आणि जान्हवीताई आणि वृषालीताई सोनवणे त्यांचे मी म्हणजे म्हणजे हे करते का त्यांनी मला म्हणजे ह्याच्यामध्ये चान्स, धन्यवाद बुवा, चान्स दिला असं.
मी जान्हवी सपकाळ, हे माझं पहिलं वर्ष आहे. मी मोठ्या स्टेजवर पहिल्यांदा डान्स करणार आहे. मला याआधी काही एक्सपिरियन्स नाही आहे या डान्सचा आणि म्हणजे लोकं कसे असतात, पण दादाने पण खूप छान सपोर्ट केला, सगळ्यांचा खूप छान प्रतिसाद आहे आणि प्रत्येकजण खूप छान म्हणजे करून घेत आहे, मुलं म्हणा किंवा दादा आमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतो आहे, खूप छान.
मला खूप छान वाटतं आहे, मी इकडे आलेली आहे. पहिल्यांदा मी देवीचा एक्सपिरियन्स केलेला आहे. जेव्हा लोकं पाहतील तेव्हा त्यांना खूप खूप आनंद होईल. Thank you.
मला खूप खूप मजा येते.
तू पण डान्स करते?
हो.
तुला जमतो सगळा?
अंकल, मी इथे येऊन खूप मजा करते. म्हणजे हा डान्स कॉम्पिटिशन असतो, मी स्कूलमध्ये पण घेते. त्याच्या ऋषालीताईंचा धन्यवाद.
गेल्या 5 वर्षापासून या कार्यक्रमाचं नियोजन करणाऱ्या मागील वर्षाच्या कार्याध्यक्षा वृषाली सोनवणे आपल्यासोबत आहेत. त्यांना विचारू का नेमका काय अनुभव आहे?
अनुभव असा आहे की एक संकल्पना आली समितीच्या मनात की आपण 18 तारखेला जो नुसतंच आपण आरती करतो त्याऐवजी ह्या स्थानिक मुलांना आपण ह्याच्यामध्ये इन्वॉल्व्ह करून घेऊया. त्या अनुषंगाने की आपल्या ह्या बालगोपालांना, आपल्या परिसरातल्या बालगोपालांना शिवाजी महाराजांच्या चारित्र्याचा चांगला उलगडा झाला पाहिजे आणि तो त्यांनी फील केला पाहिजे. आणि खरोखर हा ज्यावेळी डान्स करत असतात मुलं, नक्की आम्ही ज्यावेळी महिला जेवढ्या पाहतो की खरोखर त्यावेळी जे आपल्या हृदयात जे शिवाजी महाराजांबद्दल आणखीन जे संचारतं आपण म्हणतो, जी भक्ती संचारते ना, ती खरंच इथे येऊन अनुभवण्यासारखी आहे. म्हणून मला त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट येतो आणि मी नक्कीच दरवर्षी सगळ्या मुलांना इथे इन्वॉल्व्ह करते, बोलवते आणि ह्या सगळ्या महिला त्या गोष्टींना साथ देतात आणि आम्ही सगळे एक टीमवर्क करून हे जो शिवाजी महाराजांचा जो पाळणा आहे 18 तारखेला, म्हणजे 18 तारखेला आपण शिवाजी महाराजांचा जन्म दाखवून, राज्य अभिषेक दाखवून या मुलांमध्ये खूप उत्साह असतो आणि मला हे करायला खूप आनंद वाटतो. आणि जोपर्यंत ही शिवजन्मोत्सव आहे आपल्या सातपूर एरियामध्ये तोपर्यंत आम्ही हा कार्यक्रम अजून अजून उत्तर उत्तर त्याच्यामध्ये प्रगती करूया, एवढंच बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
या वर्षीच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी तांबे आपल्यासोबत आहे. वहिनी, काय एकंदरीत भावना?
नमस्कार, मी सौ जान्हवी मनोज तांबे, 2024 सातपूर शिवजन्मोत्सव समितीची उपाध्यक्षा. यावेळी मला उपाध्यक्षपद दिलं त्यासाठी माझे मोठे भाग्यच आहे. तसेच वृषालीताई सोनवणे, रोहिणीताई देवरे आणि त्यांच्याबरोबर बऱ्याच महिला आहे ज्या शिवजन्मोत्सव समितीमध्ये, सॉरी गीताताई जाधव त्यांचं नाव राहिलं, शिवजन्मोत्सव समितीमध्ये त्या सक्रिय आहे. तसेच आपले आजी माजी कार्याध्यक्ष, अध्यक्ष सगळे जे मेंबर्स आहे शिवजन्मोत्सव समितीचे, 11 तारखेपासून कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे. 8-9 दिवस कंटिन्युअस कार्यक्रम असतात शिवजन्मोत्सव समितीने नियोजित केले. खूप वर्षांपासून हे सगळं चालू आहे. यावेळेस मी पहिल्यांदा डान्स जे लहान मुलांचे नृत्य होता त्याचा अनुभव मी घेते. मी स्वतः येते, बघते, मला पण खूप आनंद वाटतो की सगळेजण वृषालीताई नी छान प्रकारे नियोजन केलेलं आहे. त्या पहिल्यापासून सक्रिय आहे, त्या व्यवस्थित सगळं बघून घेतात आणि मुलं पण तसेच आनंद त्यांना जे नृत्य करायला भेटतं शिवजन्मोत्सव समितीने जे नृत्य ठेवलेले आहे. 18 फेब्रुवारीला जे पाळण्याचा राजेंचा पाळण्याचा जो कार्यक्रम होतो त्या दिवशी वेगवेगळ्या मुलांचे डान्स वगैरे होतात, त्यामध्ये उपस्थित राहावे. 18 तारखेला पाळण्याचा जो कार्यक्रम आहे त्या दिवशी पण भव्य दिव्य हेच आपल्या लहान मुलांचेच सगळे नृत्य वगैरे आहे, त्यासाठी पण सगळ्यांनी उपस्थित राहावे. आणि 19 तारखेला आता आपलं शिवराजेंचं महानाट्य आहे, त्यासाठी सगळ्यांनी उपस्थित राहावे असं मी सगळ्यांना आमंत्रण देते.
मागील वर्षाच्या उपाध्यक्षा सौ रोहिणी देवरे आहेत. वहिनी, काय प्रत्येक वर्षी तुम्ही कार्यक्रमामध्ये असतात?
जय जिजाऊ, जय शिवराय. सालाबादाप्रमाणे दरवर्षी आपण शिवजन्मोत्सव साजरा करतो. यावर्षी बी स्थानिक बाल कलाकार येऊन खूप महाराजांचे नृत्य सादर करतात, पाळण्याचे गीतमध्ये सहभागी होतात आणि माझ्याबरोबर वृषालीताई, जान्हवीताई, परत परी गिरासे, विनिता पाटील या भगिनींनी पण खूप महत्त्वाचे सहकार्य केलेले आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानते. जय जिजाऊ, जय शिवराय.
नमस्कार, मी माजी कार्याध्यक्ष मागच्या वर्षीची गीता संजय जाधव. आज इथे रामजी हॉलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लहान लहान बाळांचा जो कार्यक्रम आयोजित केलेला असतो, तिथे भरपूर प्रमाणात मुलं डान्सची प्रॅक्टिस करतात वगैरे. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी सन्मान न्यूजचे आमचे असे लाडके दाजी रवींद्र एरंडे दाजी यांनी फार चांगल्या पद्धतीने मुलांचे कौतुक केले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. व मागच्या 5 वर्षापासून इथे जे मुलं डान्स करतायत त्यांचे पण मी मनापासून आभार मानते की महाराजांची जयंती आली की त्यांच्यामध्ये जो उत्साह निर्माण होतो त्याबद्दल खरंच करावं तेवढं त्यांचं कौतुक फार कमी आहे. माझ्या मुली मृणाली संजय जाधव व मुग्धा संजय जाधव मागील 5 वर्षापासून या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. आणि जयंतीचे जेव्हा काळ असतो, आता जयंती येणार एक महिन्याआधी, त्यांचा हा उत्साह असतो की आम्हाला कधी तिथे डान्स करायला भेटेल, कधी आम्ही इतका उत्साह असतो की तो मला सांगता येणार नाही. 2 शब्द मी माझ्या मुलीला सांगेन की तिने व्यक्त करावे.
दीदी, तू कोणता रोल केला होता मागच्या वर्षी दीदी?
मी अतिशय साधा रोल असा दरवर्षी करत असते. शिवजन्मची आपली जी शिवजन्मोत्सव समिती आहे ती दरवर्षी असं मुलांसाठी एकदम उत्तम कार्यक्रम आयोजित करते 18 तारखेचा. तो खूप अतिशय सुंदर असतो आणि सगळे मुलं खूप सहभाग देतात इथे. खूप आनंद होतो सगळ्यांना बघून असं नाचताना.
वहिनी आहेत, त्यांनी ह्या वर्षी पहिल्यांदा भाग घेतलेला आहे. आपण त्यांच्या भावना विचारू का नेमकं काय वाटतंय?
नमस्कार, मी कावेरी अत्रे. खरं बघता मी म्हणजे मागच्या वर्षाला शिवजयंती उत्सव हा सातपूरचा बघितला. आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असणारे शिवाजी महाराज यांना मी प्रथम वंदन करते आणि मला खरंच खूपच आनंद वाटतो आहे, कारण शिवाजी महाराजांचा म्हणजे जो इतिहास आहे तो अगदी माझ्या तोंडपाठ आहे. लहानपणी पण अगदी मला कोणी विचारलं की ह्या प्रश्नाचं उत्तर काय, तर मी अगदी पानाचं पेजसह आणि पॅराग्राफसह ओळीसह तो सांगत असायची. आणि मला शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आणि सगळं म्हणजे त्यांचे जे काही जीवनगाथा आहे ती खूपच म्हणजे अगदी आवडते मनापासनं आणि म्हणून मला ह्यात सामील होण्याची खूपच आवड होती. आणि ही जी समिती आहे गेल्या 5 वर्षापासून इथे इतकं छान काम करते, हे त्यांचं 5वं वर्ष आहे. आणि ह्या 5व्या वर्षामध्ये मला इथे जे समितीचे अध्यक्ष आहेत अनिल भाऊ गडाख, त्यांनी मला आमंत्रण देऊन सांगितलं की तू ह्याच्यात सामील हो, तुला आवड आहे. आणि मी कालपासून इकडनं येते. आज मी बघू राहिली की भाऊंचं नियोजन अगदी खूप छान चालू आहे. इथे खूप सारे लहान बालगोपाळ आहेत जे की अगदी उत्साहाने इथे म्हणजे जे की महाराजांचे अगदी जन्मापासून म्हणजे त्याच्या अगोदरचा इतिहास, जन्मानंतर जन्माचा इतिहास आणि जन्मानंतरचं त्यांचं अगदी राज्याभिषेकपर्यंतचं अगदी खूप सुंदर असं ते इथे दाखवत आहेत.
मिसेस अध्यक्ष.
मी परी गिरासे. मला तर म्हणजे गेल्या 4 वर्षापासून फक्त माझ्या मुली नृत्य करत होत्या इथं, पण ह्यावर्षी जान्हवीताईंनी, डॉक्टर वृषाली, लताताई, गीताताई, रोहिणीताई यांच्यामुळे ह्यावर्षी आम्हाला सगळ्या महिलांना संधी मिळाली, म्हणून सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. जान्हवीताईंनी आज आम्हाला, आम्ही तर घरामध्येच राहत होतो, घराचे कामं करत होतो, पण आज स्टेजवर जाण्याची किंवा एक धाडस संधी मिळाली. आणि एक आम्ही तर ह्या गोष्टीत 4 वर्षापासून फक्त मुलं मुली आमचे येत होते, पण यावर्षी जान्हवीताईंमुळे आम्हाला यायला मिळालं. रोहिणीताई, डॉक्टर वृषालीताई, लताताई, गीताताई, सर्वांचे मनापासून खूप धन्यवाद.
गडाख, अध्यक्ष अनिल गडाख यांची पत्नी, त्यांना अध्यक्ष बनवले याबद्दल मला खूप अभिमान वाटतो. एवढ्या मोठ्या कार्यामध्ये त्यांना अध्यक्षपद दिल्याबद्दल. हा कार्यांच्या पराक्रमाचा असल्यामुळे मुलांना याच्यातून भरपूर वाव मिळतो, माहिती मिळते, इतिहासाची पूर्ण हे मिळते. आणि याच्यामध्ये मी यावर्षी पहिल्यांदाच सहभाग घेतला आहे. वृषालीताई आणि ह्या सर्व जान्हवीताई त्यांचा सर्वांचा मला सहकार्य भेटतं आहे. छान वाटतं आहे ह्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन मला. <laughs> Thank you.
Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.